नमस्कार. वरुणपुत्र भृगूची गोष्ट, तैत्तिरीय उपनिषद, पर्यावरण संरक्षणाची प्राचीन कथा. निवडक गोष्टींच्या गुहेत हे पाठ्यपुस्तक द्वितीय वर्ष कला मराठी या वर्गासाठी अभ्यासायला आहे. त्यात आज आपण बघणार आहोत वर्णपुत्र वरुणपुत्र भृगूची गोष्ट. वृक्षतोड हेच महान पाप आहे असं सांगणारी एक कथा शतपथ ब्राह्मणात आली आहे. भृगु ऋषी हा वरुणाचा मुलगा होता. त्याला आपल्या विद्येचा इतका गर्व झाला की वरुण पक्षा वरुणापेक्षाही आपण जास्त विद्वान आहोत असं त्याला वाटू लागलं. हे वरुणाला समजल्यावर तो म्हणाला, बाळ, तू पूर्व दिशेला जा, तिथं काय दिसेल ते पाहून दक्षिणेकडे जा, तिथं जे दिसेल ते पाहून पश्चिमेकडे जा, तिथं जे दिसेल ते पाहून उत्तरेकडे जा आणि तुला जे दिसेल ते मला येऊन सांग. प्रथम भृगु पूर्व दिशेला गेला. तिथं त्याला चमत्कार दिसला. काही क्रूर लोक दुसऱ्यांना मारून त्यांचे तुकडे तुकडे करीत होते आणि हे तुला हे मला अशी त्यांची आपसात वाटणी करीत होते. भृगु म्हणाला, हा काय भीषण प्रकार! हे दुष्ट लोक खुशाल दुसऱ्याला मारून तुकडे करून खात आहेत. ते ऐकून लोक म्हणाले, ह्या लोकांनी आम्हाला पूर्वजन्मी असंच वागवलं, त्यांचं उसणं आम्ही आता फेडतो आहोत. नंतर भृगु दक्षिणेला गेला, पश्चिमेला गेला, पुढे उत्तरेलाही गेला. प्रत्येक ठिकाणी त्याला तशाच प्रकारचं क्रूर दृश्य पाहायला मिळालं. ही सर्व दृश्य पाहून भृगु भेदरला. घरी येऊन अंथरुणावर पडून राहिला. तेवढ्यात त्याचा पिता वरुण तिथे आला आणि म्हणाला, अरे पडून का राहिला आहेस? अभ्यास का करीत नाहीस? त्यावर भृगु उदास होऊन म्हणाला, बाबा, मी सर्व वेद पाठ केले, परंतु या पाहिलेल्या घटनांचा अर्थ मला समजला नाही. माझ्या अज्ञानाचंच मला वाईट वाटत आहे. मग हसत हसत वरुणाने पाहिलेल्या दृश्याचं कोडं उलगडणारं स्पष्टीकरण केलं. वरुण म्हणाला, जे लोक तू पूर्वेस पाहिलेस ती झाडं होती. पृथ्वीवर जे लोक झाडाच्या फांद्या, फुलं, फळं अकारण तोडतात ते मेल्यावर ती झाडंही त्यांना असंच तोडून खातात. दक्षिणेस तू जे पाहिलं ते सारे पशु होते. पशुधन ही समाजाची महान संपत्ती आहे. त्या पशुधनाला तितक्याच प्रेमानं सांभाळायला हवं, त्यांच्यावरही पुत्रवत प्रेम करायला हवं, त्यांना लळा लावायला हवा. परंतु तसं न करता जे लोक या पशुधनाला, या जनावरांना योग्य वागणूक देत नाहीत, त्यांना कामाला लावतात, त्यांच्या अंगावर मोठा भार देऊन त्यांना श्रमवतात. त्या मुक्या जनावरांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाहीत, त्यांना शिकार करून मारतात, खातात. मेल्यावर ती जनावरही त्यांना असंच तोडून खातात.
भृगुला पर्यावरणाच्या एका एका घटकाची माहिती पटत गेली आणि पर्यावरणाच्या ज्ञानाशिवाय आपलं पांडित्य किती थोटकं होतं, त्यामुळे आपण किती अज्ञानी होतो याची त्याला जाणीव झाली. शेवटी वरुण म्हणाले, पुत्रा, जगात झाड तोडणं, जनावरांना राबवणं आणि त्यांची शिकार करणं हेच मोठं पापाचरण आहे. हे ज्याला समजतं तोच खरा ज्ञानी. ज्याच्यामुळे हा निसर्ग सुंदरतेचं रूप धारण करतो त्यावर आघात करणं हेच मोठं पाप. तुला ही जाणीव झाल्याशिवाय तुझं ज्ञान अपूर्णच राहील. भृगु ऋषी हे महान तत्ववेत्ते, महाकवी आणि तत् आणि शास्त्रज्ञानातील व्यासंगी होते. परंतु त्यांनासुद्धा आपल्या ज्ञानाची परिपूर्णता होण्यासाठी निसर्गातील झाडं, पशु, वनस्पती यांचं अंतरंग जाणणं आवश्यक ठरलं. निसर्ग हाच परमात्मा आहे आणि निसर्गाचं रक्षण व जाणीव हेच यथार्थ ज्ञान आहे असं सांगणारी ही प्राचीन कथा ऋषीमुनींच्या जीवनातही पर्यावरणविषयी कोणती दृष्टी होती याचं मोठेपण सांगून जाते. तैत्तरीय उपनिषदातली ही गोष्ट आहे.